नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण चमचमीत कुरकुरीत असे मटकी वडे कसे करायचे ते बघणार आहोत. मटकीची आपण बरेचदा उसळ करतो, मटकीची मिसळ, रस्सा भाजी असे अनेक प्रकार करतो. आज जो आपण प्रकार करणार आहोत तो नक्कीच सगळ्यांना आवडेल, कारण अतिशय कुरकुरीत आणि चटपटीत असा हा पदार्थ आहे. मोड आलेली मटकी आपण यासाठी वापरणार आहोत. साहित्य पटकन बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण मोड आलेल्या मटकीचे वडे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 कप मटकी घेतलेली आहे. अंदाजे 250 ग्रॅम, पाव किलो एवढी मटकी आहे. 0.75 कप एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. अर्धा कप बारीक रवा, पाव कप तांदूळ पिठी, 2 चमचे खाण्याचं तेल, कोथिंबीर आपल्या आवडीनुसार बारीक चिरून घ्यायची आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. 6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 3 हिरव्या मिरच्या. जास्त तिखट नसलेल्या मिरच्या मी घेतल्या आहेत. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट मिरच्यांचाही वापर करू शकता. बाकीचे कोरडे मसाले आपण काय काय घेतलेत तर इथे आपण लाल तिखट 1 टीस्पून, 1 टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून गरम मसाला, पाव टीस्पून हळद. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे, पण अंदाजे 1 टीस्पून मीठ असेल. आमचूर पावडर अर्धा टीस्पून, जिरं 1 टीस्पून आणि पांढरे तीळ 2 टेबलस्पून एवढे घेतले आहेत. एवढ्याच साहित्यामध्ये आपले हे छान कुरकुरीत चमचमीत असे मटकीचे वडे तयार होणार आहेत. मटकी घालायची मिक्सरच्या भांड्यात. 2 कप मटकी होती आपली, ती सगळी मी या मिक्सरच्या भांड्यात घालते. त्यामध्येच आपल्याला आलं, लसूण आणि हिरवी मिरची सुद्धा घालायची आहे.
पाणी न घालता आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, अगदी पेस्ट करायची नाहीये. पल्स मोडवरती 2-4 वेळेला फिरवून घ्यायचं म्हणजे ते अगदी व्यवस्थित ओबडधोबड बारीक होईल. वाटताना आपण पाणी घालत नाही आहोत. बघू शकता आपण ओबडधोबड वाटलंय, पेस्ट केली नाहीये. बाउलमध्ये काढून घेऊया. आता या वाटून घेतलेल्या गोळ्यामध्ये बाकीचं सगळं साहित्य आपल्याला एक एक करून घालायचंय. बेसन पीठ, बारीक रवा, तांदूळ पिठी, कांदा घालूया, लाल तिखट, धनेपूड, गरम मसाला, हळद, मीठ घालूया, आमचूर पावडर, भाजलेलं जिरं घातलंय, ते थोडंसं घालताना हाताने चुरलं मी ते, त्यामुळे त्याचा स्वाद जास्त छान लागतो. कोथिंबीर घालूया भरपूर. कोथिंबीर चिरताना मी बारीक कोवळी देठं सुद्धा त्यामध्ये घेतलेली आहेत, त्याचा स्वाद जास्त छान लागतो. सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याचा वापर न करता आपल्याला वड्यासाठीचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हाताने मिक्स करतेय म्हणजे छान सगळीकडे सगळ्याची चव लागेल. चमच्याने मिक्स केलं तर काही वेळेस ते चांगलं एकसारखं मिसळलं जात नाही. छान मिसळलं गेलंय. या स्टेजला थोडीशी चव घेऊन बघायची, म्हणजे मीठ कमी वाटलं तर आपण त्यावेळेस वाढवू शकतो. आता हे जे 2 टेबलस्पून तेल घेतलं होतं ते यामध्ये मी घालणार आहे. थोडंसं ठेवलंय शेवटी गोळा मळण्यासाठी. बघा आपला गोळा कसा झालाय. मगाशी तुम्हाला वाटलं असेल ना पाणी घालायचं नाही मग गोळा कसा होणार, पण तुम्हाला सांगते मटकी मोड आलेली मटकी भिजवलेली असते, त्यामध्ये मॉइश्चर असतं. शिवाय कांद्यामध्ये पण कांद्याला मीठ लागलं, मीठ चोळलं गेलं की कांद्याला पण थोडंसं पाणी सुटतं. ते सगळं मिळून अगदी परफेक्ट आपलं वड्याचं मिश्रण तयार होतं.
हे उरलेलं तेल आहे ते मी हातावर घेऊन गोळ्याला वरती लावून घेणार आहे आणि गोळा आपण एक 10 मिनिटं मुरवत ठेवायचा आहे, कारण त्यामध्ये रवा आहे, तो रवा त्यामुळे त्यामध्ये मुरेल चांगला, कचकचीत राहणार नाही रवा. गोळा तयार झाला आहे. 10 मिनिटं झाकून ठेवूया आणि तोपर्यंत कढईमध्ये तेल तापायला ठेवूया. वडे थापण्यासाठी प्लॅस्टिक शीट घेतलंय, त्याला थोडंसं तेल लावते. आपण जो गोळा मळून ठेवला तर त्यातला छोटा छोटा पोर्शन काढून घ्यायचा, त्याला गोल आकार देऊन इथे वडा थापायचा. आपल्याला कितपत पातळ हवाय त्यानुसार. हे वडे जरा पातळच असतात, खूप जाड नसतात. शेजारीच अजून एक वडा थापून घेते. म्हणजे हे पांढरे तीळ घेतले ते थोडेसे असे बोटाला आपले चिकटवून घ्यायचे आणि ह्याच्यावर लावायचे, दाबायचे. खाताना त्याचा क्रंच छान वाटतो. तेल तापलेलं आहे, आता आपण वडे त्यामध्ये सोडूया. पहिल्यांदा तेल चांगलं तापवून घेतलंय आणि आता मीडियम फ्लेमवरती आपण हे वडे तळतोय. उलटूया. छान कुरकुरीत, वरून कुरकुरीत आतून खुसखुशीत असे हे अतिशय टेस्टी होतात हे वडे. अजून 2 वडे तुम्हाला करून दाखवते आणि नंतर मग सगळे वडे आपण या पद्धतीने करून घेऊया. थापून झालेला वडा तेलात सोडते. आता या पद्धतीने आपण पुढचे सगळे वडे करून घेऊया.
मोड आलेल्या मटकीचे चमचमीत, खुसखुशीत आणि कुरकुरीत वडे करून तयार झालेत. पटकन खावेसे वाटतायत की नाही? तुम्हाला मी दाखवते. वडा बघा काय सुंदर झालाय. आणि हे वडे जास्त जाड थापायचे नाहीत, पातळच थापायचे, म्हणजे छान आतपर्यंत ते कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. मोड आलेली मटकी वापरल्यामुळे हे जास्तच पौष्टिक आहेत. तुम्हाला मी म्हटलं तसं आपण मटकीची उसळ बनवतो, रस्सा बनवतो, मटकी मिसळ करतो, मटकीचं अजूनही बरेच पदार्थ आपण करतो, मटकी भेळ करतो, पण असे मटकीचे वडे सहसा केले जात नाहीत, पण ते अतिशय चविष्ट होतात. तुम्ही या पद्धतीने मटकी वडे नक्की करून पहा आणि मला कमेंट द्या. आज आपण जेवढं साहित्य घेतलं त्या साहित्यामध्ये या साहित्याचे बरोबर 22 वडे तयार झालेत. तुम्हाला जर आजची मोड आलेल्या मटकीच्या वड्याची रेसिपी आवडली असली, हा व्हिडिओ आवडला असला तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर ग्रुप्समध्ये या व्हिडिओची लिंक शेअर करा. तुम्ही आत्तापर्यंत माझा जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब पण नक्की करा आणि तेव्हाच शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल, वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. नवनवीन अशा चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.